महाविकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ विजया प्रल्हाद चौधरी, तर अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कलाताई माळी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. यांच्यासह नगरसेवक पदासाठी दीपक अहिरे आदी नगरसेवकांचा उमेदवारी अर्ज दाखल. याबाबत अधिकृत अशी की शिंदखेड्यात अखेरचा दिवस असल्याने या ठिकाणी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत अनेक उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीचे नामांकन पत्र दाखल करण्याचा अखेरचा दिवस असल्याने महाविकास आघाडीचे वतीने जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल करण्यात आले. यात महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना उबाठा गट यांच्या वतीने विरदेल रोड, छत्रपती शिवाजी महाराज कचेरी चौक, गांधी चौक, देसाई गल्ली, रथ चौक, नगरपंचायतीच्या महात्मा फुले कार्यालयात नामांकन पत्र या ठिकाणी दाखल करण्यात आले. तर प्रभागातील उमेदवार यांनी शक्ती प्रदर्शन करीत कार्यकर्ते यांना भव्य रॅलीत समावेश करून घेतले. सकाळपासूनच महाविकास आघाडीचे वातावरण, जनसमुदाय या ठिकाणी मोठ्या संख्येने जमा झाले होते. तर ढोल ताशांच्या गजरात रॅली काढून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. तर यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यासह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विजया प्रल्हाद चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार गटाचे नेते कामराज निकम, महिला जिल्हाध्यक्ष उज्ज्वला पाटील, धुळे जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्रमोद शिसोदे, काँग्रेसचे विरोधी पक्षनेते सुनील चौधरी, आदिवासी काँग्रेस जिल्हाध्यक्ष दीपक अहिरे, भारती सुनील चौधरी, हिराबाई दीपक अहिरे, युवा नेते राहुल पाटोडे, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, रिपीट तालुका प्रमुख गिरीश देसले, सर्जेराव पाटील, नंदकुमार पाटील, प्रवीण पाटील, आनंदराव पाटील, डॉक्टर शांताराम पाटील, गुलाबराव पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
आज सकाळपासून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी उत्साहाने रॅलीने फॉर्म भरण्यासाठी या नगर परिषदेमध्ये या ठिकाणी ते आलेले आहेत. आणि मला अतिशय आनंदाने सांगावं असं वाटतं की अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि जे काही 17 प्रभाग आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार सन्मान्य विजया प्रल्हाद चौधरी यांनी देखील फॉर्म भरलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार नगराध्यक्षासह त्या ठिकाणी निवडून येतील असा आम्हा सर्वांना विश्वास आहे.
मंत्री.
विकासाचे मुद्दे हा एकमेव विषय आहे आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने कामं, नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने कामं व्हायला पाहिजे होती ती पूर्ण झालेली नाही आहे आणि आमची सत्ता आल्यानंतर निश्चितपणे आम्ही विकासाच्या कामांना प्राधान्य देऊ आणि भ्रष्टाचारमुक्त वातावरण त्या ठिकाणी निर्माण करू आणि मतदारांना, जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न.
नगरपंचायतला 2013पासून स्थापन झाली, तेव्हापासून भारतीय जनता पार्टी आणि जे आता गटतटाचे एकत्र आलेले नेते आहेत त्यांची सत्ता होती आणि ह्या नगरपंचायत स्थापन झाल्यापासून इथं कोट्यावधीचा भ्रष्टाचार झालेला आहे. पाणी योजना 21 कोटीची ही सुद्धा फेल झालेली आहे. जी योजना रोज पाणी पाणी यायला पाहतं ती पाचव्या दिवशी पाणी मिळत आहे. रस्त्यांची खूप दुरवस्था आहे. नागरिक अतिशय चिडलेला आहे. त्या वातावरणाचा आम्हाला निश्चित फायदा होणार आहे, कारण गावाला चांगला विकास हवा आहे. ज्या आपण बघतो धुळे जिल्ह्यात मी करत नाही उल्लेख, परंतु बाजूच्या तालुक्याला जो विकास झालेला आहे तो शिंदखेडा शहरात दिसत नाही, कुठेही दिसत नाही जिल्ह्यात. म्हणून शिंदखेडा शहराला महाविकास आघाडीचं नेतृत्व लोकांनी मान्य करत आहेत असा सूर आम्हाला दिसत आहे.
आज शिंदखेडा नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून कलावतीताई माळी यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेला आहे. अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या इथल्या जनतेने आज ज्या पद्धतीनं फॉर्म भरण्यासाठी गर्दी केली होती. आमच्या उमेदवाराला ज्या आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते. आम्हाला विश्वास आहे की विजय आमचा निश्चित आहे. येणाऱ्या काळामध्ये आमची लढाई हे सिंदखेडामधले जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्या विरोधात असेल. आमचं जे स्वप्न आहे, जे आमचं आश्वासन आहे, ते सिंदखेडा नगरी ही चांगली करण्यासाठीचा आमचा प्रयत्न या ठिकाणी असेल. आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अधिकृतरित्या या ठिकाणी नगराध्यक्षपदाचा उमेदवार आणि या ठिकाणी नगरसेवक पदाचे उमेदवार या ठिकाणी अर्ज भरत आहेत. येत्या 2 तारखेला निवडणुकीच्या नंतर 3 तारखेला मात्र विजयाचा गुलाल उधळण्यासाठी आम्ही या ठिकाणी नक्की येऊ.
कृपया सगळ्यांनी बाहेर थांबायचं आहे.